बलात्काऱ्यांना दहा दिवसात फाशी, विधानसभेत विधेयक मंजूर, कायद्यात महत्वाची तरतूद. एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. पश्चिम बंगालच्या KOLKATA येथील बलात्कार आणि हत्या प्रकरणामुळे देशभर संतापाची लाट उसळल्याचं दिसून आलं. तर महाराष्ट्रातील बदलापूर येथील बाललैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर राज्य सरकारने शाळेसंदर्भात कडक नियमावली जारी केली आहे आणि त्यामुळे महिलांवरील अत्याचाराच्या बाबतीत सर्व सरकार गंभीर बनल्याचं दिसून येत आहे. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा गेल्याच आठवड्यात आपल्या भाषणात महिलांवरील अत्याचाराच्या घटनांवर भाष्य केलं होतं. आता पश्चिम बंगालमधील ममता सरकारने महिला अत्याचार संदर्भात विधानसभा सभागृहात अँटी रेप बिल मंजूर करण्यात आलं आहे. या नव्या कायद्यानुसार छत्तीस दिवसात बलात्काराच्या गुन्ह्यातील तपास पूर्ण होणार आहे. तर पीडित महिलेचा मृत्यू झाल्यास किंवा ती कोमात गेल्या दहा दिवसात दोषींना फाशी देण्याची तरतूद पश्चिम बंगालमधील या अँटी रेप विधेयकात करण्यात आली. त्यामुळे महिलांवरील अत्याचाराच्या घटनांबाबत मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी मोठं पाऊल उचलल्याचं दिसून येत आहे. KOLKATA येथील बलात्कार आणि हत्येच्या घटनेनंतर मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी आज पश्चिम बंगाल विधानसभेत बलात्कार विरोधी विधेयकावरील चर्चेत सहभाग घेतला. त्यावेळी KOLKATA प्रशिक्षणार्थी बलात्कार आणि हत्या प्रकरणात आम्ही सीबीआयकडून न्यायाची अपेक्षा ठेवत आहोत, दोषींना फाशीची शिक्षा ठोठावण्यात यावी असं ममता यांनी म्हटलेलं आहे. तत्पूर्वी आज अपराजिता विधेयक म्हणजेच अँटी रेप विधेयक विधानसभेत मंजूर करण्यात आलं. त्यामुळे आता राज्यपाल महोदयांच्या स्वाक्षरीनंतर राज्यात अँटी रेप कायदा लागू होईल. या अँटी रेप बिलास अपराजिता महिला आणि बाल विधेयक दोन हजार चोवीस असं नाव देण्यात आलं आहे. राज्य सरकारने हे विधेयक मंजूर करण्यासाठी दोन सप्टेंबरपासून दोन दिवसीय विशेष अधिवेशन बनव बोलवलं होतं. कायदा मंत्री मलय घटक यांनी विधानसभेत हे विधेयक सादर केलं. Bureau report, S B N Marathi, Kolkata.